नमस्कार, Aai marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.
आज वाजवाय वजनदार, गायाला वजनदार, फक्त आवाज वाढवा थोडा.
आवाज वजनदार नको.
बाहेर लय आवाज आहे, निफाडला आवाज येत होता इथला फार. रिटर्न वाढवा फक्त थोडा.
कीर्तन कीर्तन मॉनिटर.
हा विळाला विळाला. तुका म्हणे करा सेवा.
आले जीवावर तरी.
हा जीव जायची पाळी आले तरी सेवेत बदल होता का म्हणून सेवाच. मारुतरायला बाकीची म्हणजे उड्डाण करा, मारुतीला बी टेन्शनच होत ना. आता लंकेत चालू पण महागारी काय गॅरंटी हो? एकटा पट्ट्या चालय बरं. रावण काय कच्चा होता का? ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख ना तो दीड लाख, पण तू रेशन कार्ड गहू किती मिळत असेल? आणि उड्डाण करून ही सुद्धा रामाची सेवा आहे. पण आले जीवावरी ते मारुतराय म्हणले जीव गेला तरी चालेल, देह जावा तो राहू, पण आई साहेबाचा शोध लागलाच पाहिजे. जय श्रीराम म्हणून उड्डाण केलं, लंकेत नाही पण लंकेत उड्डाण केलं, रिवर्स घेत टाकावं लागलं, परत लंकेत यावं लागलं. भेटायला सेवा ना राजा. अरे तरुण मुलं सगळी भगवी ड्रेस घालून या ठिकाणी उभा आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे राजा. शिवाजी महाराजांना समाज का विसरत नाही? तीनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष झाला अजूनही राजांच्या जशीच्या तशी आहे कीर्ती. कारण अठरा पकड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमानं करतो आरती. राजांकडे नुसतं बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. त्यांच्या येण्याने धरती पावन झाली राजा. म्हणे ही सगळी तरुण तडफदार म्हणून हे राजांची मावळे. लोक म्हणतात राजा येणार नाही, येणार, तुम्ही मावळे व्हा. विटाल आणि तुम्ही मावळे झाले, आता फक्त तुम्ही जिजाबाई व्हा. बचत गट राजा फुकट नाही काढला, मग कसा काढला? माझी जाऊ दे, माझी जाऊ दे दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दे दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दे सुंदर शिवाजी राजा. नांगत होती प्रजा.
पूर्ण समाज मनात होता ज्यांचा राजा. माझी जाऊ दे, माझी जाऊ दे, माझी जाऊ दे हवे सुंदर शिवाजी, माझी जाऊ दे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दे, माझी जाऊ दे सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊ दे, सुंदर शिवाजी राजा. शिवाजी महाराज
कच्चा महाराष्ट्र आहे का? आज मंडपाची सुद्धा स्वप्नपूर्ती झाली. टाच मंडप भरून लोक बाहेर उभा आहेत, काय बसले का? ही धर्मकार्याची असलेली आवड आणि संप्रदायावर आपलं असलेलं प्रेम विटाळलं. तीनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष राजांना माणसं विसरत नाही. त्याचं हे कारण ज्याची खरी मातीची खरी सेवा केली राजा. नाहीतर काळ लोक माणसाला विसर, अरे जन्म दिलेला बापाला विसरणारे माणसं आहेत. जुन्या माणसाच्या घरात फोटो लावायचा, आता जीवा आले सुनांच्या. माझ्या डोळ्यात एखाद्या एका सुनाने म्हाताऱ्याचा फोटो काढून टाकला. म्हणलं का काढला? हम्म, म्हातारा आमच्याकडे बघत आहे. ती मग कोणाकडे बघा आता, जिवंतपणे तर बघून दिली, मग म्हातारपणी तर बघून दिली. एवढा काळ बदललाय, लय अवघड आहे राजा हो. सक्का बाप मेला नाही ना, पोराला फोन केला, पोरगा अमेरिकेत होता, ते मला मी येऊ शकत नाही, सावडा दहाव्याला येतो. बापाच्या दहाव्याला पोरगा आला अमेरिकेहून, तिकडून माणसं भाडीने लावली रडायला. माणसं बी कुठली तेव्हा रडाय भाडीने माणसं, खांदेकरी भाड्याने. आणि त्याला काय माहिती दहाव्याला करावं. बामण काका मला चार हजार लागते, कावळा सुद्धा आणतो. तो मला दहा घ्या, सगळं तुम्हीच करा. काका मला सगळं मी करतो, पण टकलं कोणाचं करू? ते मला ज्याचं कीर्तन ठेवलंय त्याच. आमच्या तर काम मुळा उठल्यात काय कळा नाही. जगूनच रे दे ना आम्हाला वारकऱ्याला. जीव तोडून आम्ही वाऱ्या करतो तरी लोक आम्हालाच म्हणतात तुमच्यामुळेच पाऊस गेला, आमच्यामुळं. मला आम्ही आहेत म्हणून तरी येते. आणि ही दावसवाडीची मंडळी अशी सुंदर सप्त करतात म्हणून तरी उलसक शितुडा होत्या तरी. कशाचा पाऊस आहे का भयानक आहे राजा हो. आणि आता असं झालंय, पैसा झालाय मोठा आणि पाऊस झालाय खोटा. पाऊस खोटा झाला ना टायमिंगला ये ना, तुमच्याकडे थोडा बरं आहे पण आमच्याकडे अवघड परिस्थिती. पैसा वाढला ना, पैसा झालाय मोठा आणि पाऊस झालाय खोटा. ज्याचा पगार छोटा त्याला नाही तोटा, ज्याने घराखाली पुरल्या नोटा त्याच्या गाडीचा मोडलाय कोटा. म्हणून आता तरी हाय तेवढा नोटा दावचवाडी करणं सप्त्यात वाटा, नाही तर परत बसन तुमचा काटा.
दान नाही, धरम नाही, अन्न नुसता पैसा, नुसता पैसा. कमवा पण जरा सत्कर्मात कमवा. विटाला स्वार्थीपणा बाजूला काढा. समाज विचित्र आहे राजा, कुठे लोकांना मी सांगताय, काळ बदलत चाललाय, लोकल टाइम नाही, जिथं तिथं बदलले. चपाती बनवायचं मशीन निघाले. महिला मंडळ घेतलं का नाही? घेऊन टाका, कवर कवर पीठ मळीत बसता. मस्तपैकी मशीन मध्ये चपात्या बनवायची, मालिका बघायची तुझ्या तर जीव रंगाला. आता पुतरले कष्ट सोसले. पहाटे चार वाजल्यापासून रातच्या बारा वाजता काम करा फक्त आमच्या आईनच. तुम्ही फक्त गावात गप्पा राम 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 राम, सगळं ह्यांच्याकडे काम. शेतकऱ्याचा नव्वद टक्के प्रपंच महिला हँडल करते. आणि खरं यांचं कौतुक करावं, संस्कृती सुद्धा ह्यांनी जपली. सात जन्मी हाच पती मिळून वडाला गर्क घालता, बरोबर का नाही? पण मला असा एखादा पुरुष दाखवा त्याने हीच बायको मामा येड्या बाबळीला गर्क घातलं, ती फाशी घेईन पण गर्क घालणार नाही, त्याला वाटणारच नाही हो, म्हणजे घालील वाटांगण हे मोकळं पटांगण. पण औंधा चमत्कार झाला हो, पुरुषांनी सुद्धा येड मारलं, वडाला नाही पिपळाला. का पुढच्या जन्मी ही बायको नको. काय ह्यांची निष्ठा, ह्यांची सात जन्माची निष्ठा राजा. त्याच्यामुळे महिला मंडळ आता तुम्ही निवांत सगळ्या मशीन घेऊन टाका. चपातीचं मशीन आहे, एवढंच मशीन आहे, दोन भागात मध्ये उंडा ठेवला मशीन दाबलं, चपाती भाजून बाहेर. अजून पाच वर्षे आंघोळीचं मशीन येणार. आला वारकरी गावात करायची आंघोळ, हो करायची, घाला मशीन मध्ये. वारकरी मशीन मध्ये गेला लाईटच गेली. काला झाला तरी वारकरी मशीन नुसता हात पाय आपला जनरेटर मशीन तुला मग बाहेर तो मला मी वड्याला आंघोळ करी परत मशीन. एवढा काळ बदललाय आणि या बदलत्या काळामध्ये असे सात्विक विचाराचे कार्यक्रम करणं हे क्रांती राजा हो. म्हणून सगळ्या गावकऱ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा राजा हो. तो म्हणतात आमच्या नावाने आम्हाला टाळ्या वाजवा सांगता, अरे आपलं कौतुक आपणच केलं पाहिजे. आपली आपण जगाचं काय करायचं, आपण सप्ताह करतोय, आपलं कौतुक. आणि एवढं सुंदर ती गावची क्रांती. विठ्ठल म्हणून सेवा करा आणि खरी करा. खरी सेवा केली आमच्या जिजाबाईनं. कुणाची? तुकोबारायांची. मालकाला देव मानले महिला मंडळ, नीट ऐका. मालकाला देव म्हणा, परमार्थ ओके. चारच वाक्य सांगतो, संसारात हसा आणि परमार्थात रडा. हसलं पाहिजे, हसत नाहीत माणसं. काय काय कीर्तन येऊन असे बसत. तुझी काय द्राक्ष जळाली का काय तुला झाली का? तो हसना बाबा, ज्याला हसता येतं त्याला चार माणूस बसता येतं. किती गर्दी असली तर गर्दी, ज्याला हे गर्दीतलं मागून पुढे यायचं त्यांना असं करायचं. <laughs> लोक म्हणते तुडवून जा तरी काय म्हणजे तुम्ही जर लोक म्हणतात कळलं ना, फक्त हसायचं, टकोऱ्यावर पाय देऊन बोलत तरी काय म्हण, म्हणजे हसलं पाहिजे सतत चेहरा हसून. आणि शेतकऱ्यांचं कधी टेन्शन घ्यायचं नाही. माझं पाय पडून सगळ्या शेतकरी वर्ग सांगणे, कितीही प्रसंग बिकट आला तरी शेतकऱ्याने आत्महत्या करायची नाही. कर्ज झालं म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. होऊन द्या कर्ज, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. कर्जवाली तर टाळ्यात वाजवले, कर्जवाली म्हणतात पुढच्या वर्षी ह्याच महाराज बोलवा, भेटू नाही तर नाही भेटू, पण तेवढा जीवाला आधार, आधार लय महत्वाचा आहे. परत हा दिवा परत आहे का? हरी जय अमर इति दासी.